आगे। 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 आज वरळी विधानसभा यांचा वर्धापन दिन सोहळा आज इथे पार पडलेला आहे आणि या कार्यक्रमात सगळेच जण सगळेच नेते आहेत उपनेते आहेत त्याचप्रमाणे आमदार हे सर्वजण आलेले आहेत आणि या कार्यक्रम करताना यामध्ये अपंगांना आपण अपंग व्हीलचेअर्स देतो आहे अंधांसाठी काही कार्यक्रम आहेत आणि अशा पद्धतीने अगदी सर्व समाजातील प्रत्येक स्तरासाठी काही ना काही देण्याचा प्रयत्न आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज इथे करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये थोडासा एंटरटेनमेंट सुद्धा आहे आणि आपण बघाल तर वरळीचा हा पूर्ण जे नाट्यगृह आहे खचाखच भरलेला आहे मला असं वाटतं की भावाने जर भावाला भेटलं तर याच्यामध्ये काय न्यूज आहे हे मला माहिती नाही आधी भाऊ वेगळा का झाला हे कुणाला माहिती नाहीये तेव्हा मा का शुभेच्छा दिल्याने इतके माहिती नाही आठ वर्ष ते मातोश्रीवर का गेले नाही हे कुणाला माहिती नाही त्याच्यामुळे एखादा भाऊ जर आपल्या भावाला शुभेच्छा देत असेल तर याच्यात मला वाटतं याच्यामध्ये न्यूज होण्यासारखं काही नाहीये हे फक्त एक हाईप केलेली गोष्ट आहे आणि सकाळच्या भोंग्याला उद्या बोलण्यासाठी अजून एक विषय बाकी याच्यामध्ये फार काही महत्व नाही जर पाहायला गेलं तर त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला होता की शिवसेना उद्धव ठाकरे ते त्यांच्या पक्षाचे पक्षप्रमुख आहेतच त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही का विचार विषय वेगळा विषय असण्याची गरजच नाही आहे तर मला असं वाटतं एक भाऊ आपल्या भावाला भेटायला गेला अनेक वर्षाने का होईना परंतु गेले गेले ते तिथे आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळ्यांनीच बघितला असेल तो का असेल फक्त भाऊ वाढदिवसाला भेटायला आला एवढाच आनंद नसावा पुढे सुद्धा तो भावानी माझ्या बरोबर राहावं हा कुठेतरी एक त्याच्या मागचा एक सुप्त इच्छा त्यांची असावी त्याच्यामुळे मला असं वाटत आहे अगदी मला वाटतं आपण अगदी कोणालाही जे कोणी ज्यांचा वाढदिवस वा असतो किंवा कुठलाही शुभ प्रसंग असतो तर आपण सगळ्यांना शुभेच्छा देतात तर मला असं वाटतं की शुभेच्छा देण्यास काहीच हरकत नाहीये कारवाई केली जाणार आहे हे आम्ही तुमच्या माध्यमातून आम्हाला तर माहिती नाहीये परंतु तुम्ही सांगताय की त्यांच्यावर कारवाई होणार आहे मला असं वाटतं की आमदारांचे काही गोष्टी चुकल्या असेल तर त्यांची कान उघाडी त्या त्या पक्षाच्या लोकांनी केली अजितदादांनी अजितदादानी त्यांच्या पक्षातल्या आमदारांची केली आहे साहेबांनी त्यांच्या पक्षातल्या आमदारांची केलेली आहे मला वाटतं फडणवीसांनी सुद्धा त्यांच्या पक्षातल्या आमदारांची केली असेल तर त्याच्यामुळे त्यांची लगेच पदच काढली जाणार आहे वगैरे असा जो काही प्रचार आणि प्रसार चाललेला आहे तो चुकीचा आहे असं मला वाटतं महानगर येणाऱ्या ज्या नगर परिषदा किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यांना बराच वेळ आहे तोपर्यंत कारण कसं आहे ना यांच्यावर जे काही अनेक आरोप केलेले गेलेत हे शेंडा बुडखा किंवा कुठलेही पुरावे न देता अनेक आरोप झालेले आमचं म्हणणं आहे की जर काही पुरावे असतीलच तर ते तुम्ही द्यावे ते समोर ठेवा रोज मीडिया समोर बोलताना सकाळी व पुरावे पण दाखवा ना नुसतं येऊन बडबड कशाला कर करता त्यांनी पुरावे दाखवावेत आमच्यावर विश्वास नसेल पोलिसांकडे जावं अगदी ज्या ज्या यंत्रणेवर त्यांचा विश्वास आहे त्या यंत्रणांकडे जावे आणि ते, ते पुरावे द्यावेत आणि मग बोलावं पुराव्याशिवाय तुम्ही बोलू नका आणि आरोप करू नका मला वाटतं त्याला वेळ आहे जरी भावाला भेटायला गेले असेल तरी तो भावाचा स्वभाव काय आहे आणि कुणामुळे जेव्हा राज ठाकरेजी बाहेर पडलेले तर त्यांनी सांगितलेलं की माझं विठ्ठलाशी भांडण आहे माझं बडव्यांशी भांडण आहे तर त्यातले बडवे कोण हे त्यांनी एकदा स्पष्ट करावं तर मला असं वाटतं की एखादा भावाला भाऊ भेटायला गेला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर याच्यामध्ये काही फार हुरहुळ जाण्याची गरज नाही आहे स्वतः राज ठाकरेंना माहिती आहे की उद्धव ठाकरेंचा स्वभाव काय आहे उद्धव ठाकरेने कसे त्यांचे सहा नगरसेवक फोडले होते कसा पाठीत खंजीर खुपसलेला अनेक वेळेला राज ठाकरे त्यांना भेटायला गेलेले त्यांनी भेटही दिली नाही त्यांनी निरोप पाठवलेला बाळा नांदगावकर किती वेळेला निरोप घ्यायला गेलेले परंतु आता उद्धव ठाकरे यांना गरज आहे त्याच्यामुळे ते सगळे हात पुढे करत आहेत परंतु जेव्हा राज ठाकरेंना गरज होती तेव्हा मात्र यांनी पाठ फिरवलेली याच भावाने हे राज ठाकरे आणि मनसैनिक विसरलेला नाही आहे याची मला खात्री आहे